स्वागतम, सुस्वागतम. रसिक हो, नमस्कार. अखिल विश्वास मांगल्याचा प्रकाश देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, आपले लखलखते समशेर उंचावून शौर्याचा तेजस्वी इतिहास निर्माण करणारे मराठी रयतेचे आराध्य दैवत पुण्यश्लोक छत्रपती शिवराय, सार्वजनिक गणेश उत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक आणि आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी रक्त सांडणारे असंख्य ज्ञात अज्ञात क्रांतीवीर आणि जवान यांच्या पावनचरणी विनम्र अभिवादन करून श्री जरंडेश्वर पायथ्याशी वसलेल्या जळगाव नगरीमध्ये श्री जय हनुमान गणेश मंडळ सहर्ष सादर करीत आहे.
एक तुफान विनोदी डान्सिकल फार्स. गावातल्या पोरांची लग्न लई तटल्यात आणि त्यांच्या गालावरच्या मोड्या पिकून फुटल्यात. अर्थात सगळा खोळ्यांचा बाजार, खोळ्यांचा बाजार.
कुंडी लगा ले सैया, तुम्हारे को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती, परेशान न हो बलमा, सच्ची मोहब्बत सिखाती, सच्ची मोहब्बत सिखाती, ओए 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 ओए.
अरे कुठनं येत्यात या गाव बोड्याची कुणास ठाऊक.
ए म्हाता.
आताच का तिकडे?
ए आबा, त्या पालव्याची कशाला धार काढायला लागलाय?
आईला पालवाय होय, तरीच म्हणलं दुसरं ठाण कुठं गावना झालं, या डोळ्याचं ऑपरेशन झालंय काय सुधरणा झालंय तिच्या आईला.
ए आबा, ही आणि कोण आलीत बघ.
कळू म्हण लग्नाळू हो लग्नाळू म्हण लग्नाळू हो लग्नाळू.
ए म्हाताऱ्या, पावती कर जरा पावती.
कसली रा भाड्या कर्यानो?
ज्योतिबाच्या डोंगराच्या माग आम्ही गावातली सगळी बिन लग्नाची पोरं मठ काढणार आहे, मठ.
का गा एवढा कुचामला आहेस?
अगा काय सांगू आता तुला, कुणी या लग्नाचं ख्यात काढले कुणास ठाऊक.
अरे मग बघायची एखादी पाहुण्या पायातली.
पाहुण्यातली त्यांच्या तर आईला लावला अंगारा मी ग.
का रे?
नड असली की सारखा हुंबळाजीच होत्यात आणि पोरगी काढा म्हटलं की सहा सहा महिने फिरकत नाहीत राव.
अरे मग एखादा एजंट गाठायचा आणि द्यायचं चाळीस हजार उचलून.
उचलून द्यायला सांगतोय, एजंट म्हणतोय. त्या एजंटच्या बी आईला लावला मी ग अंगारा. सगळं पैसे उकळायचा धंदा. हजार रुपये घेत्यात आणि दिवसभर हिंडवून एक पोरगी धावत्यात आणि वर येता येता आपली कामं त्यातनच करून घेत्यात.
अगा एकानं तर पोरगी दावाय नेला आणि त्यांच्या घरात गेल्यावर म्हणाला, तुमची म्हस द्यायची आहे का म्हस?
असं करते तशीच आहे ना बाटकी.
ते तुम्हाला नाही कळायचं, तुमचं आपलं येळेच झाले लगीन, आम्ही मारतोय चकाट्या. म्हणा असं का? अहो तू हेड्या होता हेड्या.
त्यात पोरगीच्या आईचं कौतुक, पोरगा सरकारी नोकरदार पाहिजे आणि कोल्हापुरात फ्लॅट पाहिजे. हिनं तर गावातला एक बचत गट आणि भिशा उपसायच्या राखल्या नाहीत आणि म्हणती फ्लॅट पाहिजे फ्लॅट. तर ग
काय सांगायचं आबा, तुमच्या वेळचं दिवस वेगळं आणि आमच्या वेळचं दिवस वेगळं. आणि लगीन असतंय पोरगीच आणि त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा असते तिच्या आईच्या. काय सांगायचं पोरगीच्या आईचं कौतुक, सगळ्या गावाला तोंडवर करून सांगती, माझी अक्का लई शिकली, माझी अक्का लई शिकली.
अक्का वय वय हिची अक्का लई शिकली, वयात आल्यावर भकली आणि रंकाळ्यावर जाऊन वखली सांगते.
हिची अक्का, अरे अक्का का दिसतीय छक्का.
काय सगळा खुल्याचा बाजार हाय नुसता. पर पोरांनो, तुम्ही चांगल्या घरची दिसतायसा, काय काय काम करतायसा?
हे सांग सांग काय अक्का काय काय तू सांग तू सांग.
कामाचं वय हाय की एच डी एफ सीत आहे हो.
म्हणजे बँकेत आयसा म्हणा की.
आबा तू बी लय हुशार आहेस नी. एच डी एफ सी म्हटल्यावर लगेच बँक सुचली. आबा बँकेत नाही, हरिबा दादोबा फरसान केंद्र फाट्यावर तिथं रे.
आगा मग काय शात भात काय हाय का नाही?
हाय की तर दहा गुंट, पाच गुंट्यात फरसाना केलाय आणि पाच गुंट्यात मका चिवडा हाय.
काय खटुकड्या आगाव बोड्याची बोलत्यात. बरं मी एक बोलू बघ.
नको कोण म्हणले का तोंड धरलंय का काय? सगळ्या गावाचं ऐकून दमलोय, तू आणि काय सांगणार आता आबा? सांग बाबा सांग.
अरे माझ्या दोन नाती आहेत.
अरे वा,
शाबास माझ्या वाघा तू.
अरे ऐकून तरी घे, त्यांचा आईबा कोरोनाच्या लाटेत मेलेत.
तसल्या झपुट्यात आबा टिकलाय म्हणजे कौतिकच आहे म्हणायचं.
तर काय, अरे आतापर्यंत मीच त्यासनी जतन केलंय.
अरे वा,
मला काय आता झेपना. गावात पोर आणि पोर माझ्या घराबसने गिरट्या घालते. मग बघा त्यांची मन एकदा जिंकता येतात का?
पण हाय तर कुठं त्या?
अरे त्यांच्या कॉलेजात काय गॅदरिंग का फादरिंग आहे, तिकडे गेले आता.
असं सांगताय आबा? काळू अरे चल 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 मर्दा,
वय वय बाया,
इतक्या दिवस वाट बघतोय, टाकूया गळ. लागला मासा गळाला तर लागला. चल काळ्या चल.
चल चल.
नार नवेली मी अलबेली, मुंबई वाली, माझं नाव चमेली. अरे नार नवेली मी अलबेली, मुंबई वाली, माझं नाव चमेली. ठुमकात मोरडत आली, छत्तीस नखरेवाली, हा, छत्तीस नखरेवाली. इंद्राची मी धुंद अप्सरा, मदन पाडतो रुतलायुरा. इंद्राची मी धुंद अप्सरा, मदन पाडतो रुतलायुरा. बेहोश तो मदहोश मी, बाजिंदी नारी आली. छत्तीस नखरेवाली, अरे छत्तीस नखरेवाली.
बघितलंस का?
वय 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 रे वय काळू.
अरे बाळ्या, या अशा नाचाय लागल्यावर घराचा सगळा तमाशाच की रे.
काय लेका, ह्या तर पुष्पामधल्या श्रीवल्लीच दिसत्यात.
काय म्हणलास? श्रीवल्ली चड्डीवल्ली करून सोडीन.
हं?
कोण तुम्ही आणि इकडं काय करायला आलायसा?
बघूया.
कसा वास मारालाय बघ, ब्याला ठेवलेल्या बोकडावानी.
होय होय, वय निघून गेल्यावर असाच वास मारायचा.
अरे पण तुम्ही हायसा तरी कोण?
कोण म्हणून काय विचारताय? ह्यो काळू
आणि ह्यो बाळू,
सगळ्या वाडीतल्या पुरी आम्ही दोघं मिळून चाळू.
आम्हाला तुमच्या आज्यानं मागणं घालाय सांगितलंय.
आई, काय म्हणून थोबाडीत मारली अगं, तसं म्हणायचं नव्हतं मला. तुमच्या आज्यानं लग्नाची मागणी घालायसाठी पाठवलंय.
अव्वा, आडगा रेडाच आहे कुठला.
ए इकडे, अगं तुला काय सांगतो इकडे की.
काय ग?
हे बघ, ही जरा जून दिसत्यात ग.
आम्ही तर कुठं हाय एक नंबर, वाकून वाकून मोडली या कंबर. चल चल वय म्हणूया.
हा हे बघा काळू आणि बाळू,
हो.
हा,
आमच्या दोघींच्या तीन अटी आहेत.
अरे सांगा तरी.
अरे सांगा तरी.
पहिली आठ, एकुलता एक मुलगा, सासू सासरा आणि घरची सगळी मेलेली पाहिजेत.
हा, सगळी मारून तुला काय वाट्याव कापाय न्यायची आहे का काय?
हा दुसरी अट, आम्ही लग्नानंतर ड्रेसच घालणार.
ड्रेस का तशा का गल्ली नाही इंडन असा?
आणि कसं आहे, या गावात दोन दोन पोरं झालेल्या बायका ड्रेस घालतात आणि तुम्हाला कोण काय म्हणते घाला.
तिसरी अट.
सांग बाई सांग.
कोरोनाच्या काळात काय लग्न म्हणायची वय ती? चार माणसं आणि एक बामण. आता कसं बघा, सगळं चौक फुललाय. अशीच गर्दी मोरबायाच्या हालला झाली पाहिजे.
आम्हाला तुमच्या सगळ्या अटी मंजूर आहेत.
आम्हाला तुमच्या सगळ्या अटी मंजूर हाय का?
चला तर चला.
धुमशान अंगात आलं, कसन समनात झालं. ए धुमशान अंगात आलं, कसन समनात झालं. मज्जा करूया जरा नि करू जरा उम्मा, उम्मा, उम्मा. ए मज्जा करूया जरा नि करू जरा उम्मा, उम्मा, उम्मा.
ए असंच झालं काल, नको होऊस तू बेताल. समोर बघ ना जरा, नाही नको उवा, उवा, उवा. हे समोर बघ ना जरा, नाही नको उवा.
तुळण माझीच बसली या. तूच तूच माग काय बघतीयास? हायस वय अजून. मी म्हणलं कोरोनात सपलीस का काय?
ए तुझी मावळण का फावळण, आदल्या आळीची आणि मधल्या फळीची, आधी लग्नाचं बघ.
हा, आम्ही तयार आहे की लग्नाला.
I I I I I I I I I गे मंदे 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 मंदे, जरा आता गाडी तुझी माझ्या जवळ येऊन दे मंदे.
ए, लांब हो, लांब हो बोकडा. हा, असला चावटपणा मला चालणार नाही, सांगून ठेवते.
अगं चावडपणा केल्याशिवाय पोरं होत्यात वय. आ
बर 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 बर, राहू दे बाई राहू दे. आता पोरं होऊन कवा हाताखाली यायची? शिजवून तरी घालशील का नाही सांग बरं घरी आल्यावर.
बरोबर बाळू, हे घे अंगठी.
शाबास दोस्ता,
या अंगठ्या घालूया आणि आपल्या नवीन सुखी संसाराची सुरुवात करूया.
एक नंबर.
म्हणजे म्हणजे हाय गाय करू नकोस, घे तू नाव.
काय? हा, मग माग सरतोय काय मी?
सरायचंच नाही माग आता, एकदा मोर आल्यावर माग सरत्यात होय. घेतो.
ऐका तर मग.
हा.
आला आला रुकवत, रुकवतावर होता पेढा.
हा,
आला आला रुकवत, रुकवतावर होता पेढा. त्यावर पडला मंडळाच्या पोरांचा येडा आणि मी यांची म्हस आणि ह्यो माझा रेडा.
असू दे, लई दात इचकू नको. बाळू, आता तुझ्या बायकोला सांग.
भितोय का काय खाऊन्या?
नाही, सांग की.
सांगतो की. नंदे, ए नंदे, घे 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 नाव एक चांगलं नाव घे, सुट्टी देऊ नकोस.
बोला की. मग भित्ते की काय, घेते की. ऐका मंडळी, संसार सुखाचा करून आपण कष्टाचा घाम गाळू. संसार सुखाचा करून आपण कष्टाचा घाम गाळू आणि मी याची पाडी आणि हा माझा वळू.
अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. हो. अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. उगाच पाठी येऊन कचकन चावून धरलंय. याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
काय पायात गोळ येतात रे बाबा बाबा, कमरेला धर. आई घे, सहा महिने झालं बायकून नुसता असा पाक घाईला आणलाय मला. रात बघना का ध्याडा बघना, सारखा कामाला लावते. I I I घे, अहो हे करा, अहो ते करा, अहो आज हे सपलंय उद्या ते सपलं. I I I I गे घाईला आलं.
हम्म, तुझ्या बायकोच राहू दे, माझी बायको जेवलेल्या पोटावर गोबी मंचुरी खात्या आणि शिवला फिरायला जाताना आईस्क्रीम मागत्या आणि साधं नाही कोर्नॅटो मागतीया, कोर्नॅटो.
अरे काळू, तुझी कोरण्याटो तर माझीला कुल्पी लागते, कुल्पी.
अरे तुझ्या बायकोपेक्षा माझीच बायको लई वांड आहे.
छे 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 छे, अरे तुझा काहीतरी गैरसमज आहे मर्दा, माझीच बायको लई वांड आहे.
असं म्हणतोस, मग होऊनच जाऊ दे. लागली पैज, कोणाची बायको लई वांड आहे बघूयाच आपण.
आता एकदा हातच्या काकणाला आरसा कशाला, बघूया चल.
वय तर ए म्हणजे म्हणजे ए म्हणजे बाहेर ये.
ए नंदे, नंदे, ए नंदे, पाटकन बाहेर ये.
अरे काय झालंय बोंबलायला?
हा काय जीव जायला लागलाय का काय?
अगं म्हणजे ही नंदी तुला म्हणतीय लाली लिपस्टिक लावत्या तरी पण चिचुंद्रीवाणी दिसतीया.
हा अशी म्हणाली होय?
होय.
तिला हिसकाच दाखवते. तुला उठला पटकीचा फोड तुला.
अगं मी तर काय तुला सोडती की काय?
थांब, तुझ्या झिंज्याच उपडून हातात देतो मी.
अगं तुझ्या झिंजाला कांदा बांधीन मी.
अगं माझ्या नवऱ्याला काय म्हणतीस ग?
ए माझ्या नवऱ्याला काय म्हणतीस तू?
अगं पहिला तू बोललीस ग.
ए अगं तू बोललीस.
गं
अरे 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 गप्पासा,
ए!
अरे बास के ये म्हटलं तरी आणि मोरच भांडती. घरात ऐकत नाहीस ते नाही, निदान बाहेर तरी ऐकते. चार चौघात एवढ्या गर्दीत माझी आबरू घालवतीस का?
असू दे भांडा, तो तुमचा स्वभावच आहे. बायकासनी भांडल्याशिवाय जमत नाही. खरं कसं भांडा, जरा प्रेमानं भांडा.
तालाच भांडा.
हा.
असं म्हणता सवय, मग ऐका.
ऊस वडायला शेतात जाऊन तीन पार करतीस ग, हा चार खेपा मारून तू ग पाण्यात स्वांग करतीस ग ग ग ग ग. वडा खाऊनी संध्याकाळी शिळा तुकडा खातीस ग, शेतकऱ्याला बोंबलाय लावून मोठा आंबा पाडतीस ग ग ग ग ग. माझे मैने तू ग, माझे राणी तू ग, हे हा.
अरा रा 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 रा. काय चालवलायसा यो खेळ खंडोबा? सगळ्या गावात तुमची चर्चा हाय म्हणून मी इकडं आलोय. एकीमेकीचा उत्तर काढण्यापेक्षा बनी बनी चांगला संसार करा, सुखाने नांदा. आणि आज बाजारवाड्यात भाकणूक आहे, तिकडं माझ्या बरोबर ऐकायला चला.
वय वय वय, चला चला, भाकणूक ऐकायला चला.
होय होय, चला चला.
चंबूतलं पाणी, झोळीतला तुकडा वाटून खा. तांबडे धान्य महागेल, गावच्या राजकारणात उलटा पालट होईल. दोघाच्या भांडणात तिसरा संधी साधल, मिरगाचा पाऊस लांबल, पावसाळ्यात ऊन पडेल. वाड्यावरची चर्चा गाड्यावर होईल आणि दुधाचा दर दोन रुपयांनी वाढेल, भुशाचा दर शंभर रुपयांनी चढेल. शेतकऱ्याच्या पदरात नुसतं शानच पडेल आणि तेच शान एक रुपयाला किलोनं विकतील आणि तीच कंपनी त्यासनी फसवील. गावचं नाव चौखंडात निघेल, दानसुरांच्या हातानं मैदान होईल.
तरुण पोरं भरतीचा सराव करतील आणि त्या पोरासनी दहा हत्तीचं बळ येईल. आणि तीच पोरं गावचं नाव मोठं करतील. बिरुबाच्या नावाने गणपती बाप्पा.
पण आलात, आनंद वाटला. श्री जय हनुमान गणेश मंडळ.